नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत साबुदाण्याचे पळी पापड. तर ते खूप छान मी अशा वेगळ्या पद्धतीनं केलेले आहे, दोन टाईप्समध्ये केलेले आहे ते. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे झालेले आहे आपले पापड. तर त्यासाठी मी तुम्हाला रेसिपी पूर्ण तुमच्याशी शेअर करत आहे आणि अगदी सोपे पण आहे, बऱ्याच जणींना माहिती आहे, जे नवशिके असेल त्यांच्यासाठी एकदम अशी सोपी पद्धत आहे. अगदी म्हातारे जे व्यक्ती वयोवृद्ध असतात त्यांनाही सहज चावता येईल अशा पद्धतीने एक दोन टाईपचे मी हे पापड बनवलेले आहेत, जेणेकरून तोंडात जातात विरघळल असे पापड बनवलेले आहेत. तर तुम्ही ती रेसिपी नक्कीच बघा. तर सर्वात आधी मी काय केलेलं आहे, तुम्ही बघू शकतात की मी रात्री साबुदाणा भिजत घातलेला आहे आणि यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं माप प्रमाण घ्यायचं नाही पाणी साबुदाणा भिजवण्यासाठी, कारण साबुदाणा जितका जास्त भिजू तितका तो जास्त फुलतो आणि तितका जास्त पटकन आपला जे बेटर आहे ते तयार होत असतं. त्यासाठी मी दोन प्रकारचे साबुदाण्याचे पापड करण्यासाठी दोन जे पातेले आहेत त्या दोन पातेल्यांमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. पाणीही आपल्या साबुदाण्याच्या अंदाजाप्रमाणे घ्यायचं आहे. साबुदाणा जर एक, एक किलो जर असेल तर तुम्ही दोन ते तीन लिटर पाणी घेऊ शकतात. तर मी हे दोन प्रकारचे करायचे असल्यामुळे मी दोन पातेले ठेवलेले आहे. तर पहिल्या पातेल्यामध्ये मी साबुदाणा वाटून घेऊन मग करणार आहे, दुसऱ्या पातेल्यामध्ये जे रेग्युलर आहे ते करणार आहेत. परंतु आपल्याला मिठाचं प्रमाण ठरवायचं आहे. जे वाळवणाचे पदार्थ आहे ना तर त्यांना मिठाचं प्रमाण हे खूप कमी आधीच टाकत जा तुम्ही, कारण नंतर काय होतं जसं जसं ते वाळत जातं तशा पद्धतीने त्याला खार चढत जातो आणि जितके जास्त दिवस होतात ते खारट होत जातात. तर अशा पद्धतीने मी हे साबुदाणा जो आहे तो पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या घरातील जे वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा लहान मुलं असेल तर त्यांना सहज तोंडात गेल्यानंतर सहज विरघळेल अशा पद्धतीने आपण हे पापड बनवलेले आहेत. तर ते अगदी सोपे आहे. साबुदाणा फक्त मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे भिजलेला, आणि बारीक केल्यानंतर आपल्याला जे पाणी आपण उकळायला ठेवलेलं आहे त्या पाण्यामध्ये तो टाकून द्यायचा आहे. त्यानंतर जो उरलेला साबुदाणा आहे तर तो उरलेला साबुदाणा आपण तो आपल्याला आपण रेग्युलर जे पापड करतो पळी पापड त्याच पद्धतीने आपल्याला तो साबुदाणा पूर्ण त्यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि हे इझिली अगदी लहान मुलांनाही करता येईल, म्हणजे खूप सोपा असा हा पापडांमधला हा प्रकार आहे. तर हा जरा वेळ अर्धा अर्धा तास तरी त्याला कमीत कमी लागतो जे पूर्णपणे घट्ट होण्यासाठी. परंतु घट्ट झालेलं चांगलं, परंतु जास्त पाणी टाकायचं नाही. जर पातळ झालं तर आपल्याला टाकण्यासाठी प्रॉब्लेम तयार होईल. तर हे बघा माझं बेटर हे असं छान प्रकारे तयार झालेलं आहे, म्हणजे घट्ट म्हणजे टाकण्यायोग्य आहे हे. तर आणि हे जे दुसरं आहे ते म्हणजे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला जो साबुदाणा आहे तर त्याचं बेटर आहे. तर ते अगदी काचेसारखे त्याचे आपल्याला पापड होत असतात. आणि हे जे आहे तर मी हे जे पळी पापड आहे रेग्युलर ते टाक टाकत आहे अशा पद्धतीने वरती टेरेसवरती नेऊन छान प्रकारे आपण पळी घ्यायची आहे. आणि त्या पळीनाच खूप जास्त आपल्याला ते पसरवायचे नाही आहे, अगदी किंचित जाडसरच ठेवायचे आहे, कारण ते वाळल्यानंतर पातळ होत असतात. त्यामुळे टाकतानाच आपण थोडेसे जाडसर टाकायचे आहे, जेणेकरून त्याचा आकारही छान होतो आणि तळल्यानंतरही ते छान होतात. आणि जर तुम्ही खूप पातळ करून जर टाकले तर ते रेलतात किंवा त्याची साईज वाकडी तिकडी होत असती. आणि त्यानंतर मी जे हे केलेले आहे तर ते आपण मिक्सरमध्ये वाटून केलेले जो साबुदाणा आहे त्याचे पापड आहे. तर हे पण अगदी घट्टच बनवलेलं आहे, पाणी त्यासाठी कमी प्रमाण घ्यायचं. हे बघा अगदी टाकताना काचेसारखे दिसतात, अगदी पाणी ट्रान्सपरंट पापड आपण ज्याला म्हणतो तर त्या पद्धतीने हे पापड दिसतात बघा तुम्हाला. आणि काढल्यानंतर पण ते कागदावरती दिसतच नाही की आपण हा पापड बनवलेला आहे. तो खूप इझी आहे करायला. तर हे सर्व पापड मी टाकून घेतलेले आहे आणि हे पापड आपल्याला जाडसरच ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला काढण्यासाठी अगदी सोपं होईल आणि आपण इझिली करू शकतो हे पापड. तर अशा पद्धतीने मी सर्व जे पळी पापडाचं जे सारण आहे तर ते सर्वही करून घेतलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे टेरेसवरती. त्यानंतर हे बघा आपले पापड वाळून तयार रेडी झालेले आहे. हे जे आहे तर हे जे आहे आपण हे साबुदाणा अख्खा साबुदाणा टाकलेला आहे अखंड, त्याचे पापड आहे. आणि दुसरे जे मी दा दाखवणार आहे ते म्हणजे आपण जो साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे तो अगदी काचेसारखा ट्रान्सपरंट आपली पापड दिसत आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि केल्यानंतर अगदी तोंडात टाकताच ही हा पापड विरघळत असतो, इतका खुसखुशीत पापड हा होत असतो. तुमच्या घरात जर वयोवृद्ध असेल ना तर तुम्ही नक्कीच असा पापड ट्राय करा आणि लहान मुलांनाही खुसखुशीत पटकन खाता येईल, कारण ज्या साबुदाणा असतो ना तो थोडासा आपल्याला दाताखाली चावायला जरा आपल्याला हार्ड जातो, परंतु हा जो पापड आहे ना तो तो एकदम आरामात इझिली आपण वयोवृद्ध व्यक्ती किंवा लहान मुलं ते चावू शकतात. तर मी अशा प्र पद्धतीने फ्राय करून घेतलेला आहे, तळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही असे तुम्हाला ज्यावेळेस उपवास असेल त्यावेळेस तुम्ही हे पापड इझिली पटकन, जर साबुदाणा नसेल तर तुम्ही हे इझिली तुम्ही खाण्यासाठी वापर करू शकता. तर पटकन तळतो आणि फुलतो पण खूप आपला आणि एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे. आणि हा जो आहे ना तर तो आहे साबुदाणा वाटल्याचा, वाटून घेतलेला साबुदाण्याचा पापड. तर तो एकदम छान असा पांढरा शुभ्र आणि एकदम कुठेही त्याला साबुदाणा दिसत नाही, एकदम प्लेन पापड दिसतो तो आणि इझिली पटकन तुटतो तो पापड. तर अशा पद्धतीने मी बरेचसे पापड तळलेले आहे, कारण नवीन पापड केल्यानंतर मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांना त्याचा नैवेद्य दाखवत असते. त्यामुळे मी जे पापड केलेले आहे तर ते प्रथम महाराजांना नैवेद्य दाखवते आणि त्यानंतरच मी घरामध्ये खाण्यासाठी सर्वांना देत असते. तर हे बघा, जो पापड आपण साबुदाणा वाटून केलेला आहे ना तो पटकन इझिली आपला क्रश होतो आणि जास्त आपल्याला त्याला जोरही द्यावा लागत नाही आणि जो आहे तो रेग्युलर आपला हा पापड आहे. तर अशा पद्धतीने मी हे सर्वही पापड करून घेतलेले आहे. बघा पापड किती छोटा दिसतो आणि तळल्यानंतर त्याचा आकार किती मोठा दिसतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्कीच करा. आवडली असेल तर लाईक करा.